घाटकोपर येथील जनसेवा सेवाभावी संस्था व राजगृह मित्रमंडळ घाटकोपर यांच्या संयुक्त विद्यमाने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीचे अभिवादन. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Ghatkopar येथील जनसेवा सेवाभावी संस्था व राजगृह मित्रमंडळ घाटकोपर यांच्या संयुक्त विद्यमाने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीचे अभिवादन करण्यात आले. कार्यक्रम दक्षता सोसायटी महादेव मंदिर येथे पार पडला. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन जनसेवा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष व भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र उपाध्यक्ष मुकुंद काकड यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनाविषयी माहिती जनसेवा सेवाभावी संस्थेचे उपाध्यक्ष सचिन सकट यांनी दिली. अहिल्यादेवी या भारतातील एक थोर स्त्री शासक होत्या. अहिल्यादेवी होळकर एक अतिशय दानशूर, कर्तृत्ववान, धर्मनिरपेक्ष व कार्यक्षम राजकर्त्या होत्या. अहिल्याबाई होळकर यांनी देशभरामध्ये असंख्य मंदिर, विहीर, बारव बांधणी केली. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करताना जनसेवेचे अध्यक्ष मुकुंद काकड, जनसेवेचे संपर्क प्रमुख सचिन सकट, जनसेवेचे सचिव रामदास बोर, उपाध्यक्ष नंदुभाऊ साठे, रिटायर पोलीस अधिकारी शरद पालवे, कार्याध्यक्ष सुरेखा घुगे, खजिनदार विमलताई सांगळे, जनसेवा सदस्य प्रशांत निर्भवणे आदी मोठ्या संख्येने सदस्य उपस्थित होते.